सोशल मीडियावर दररोजच वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात, परंतु ठाण्यातील भिवंडीचा दोन परिवारातील हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत दोन परिवार आपापसात भिडलेत. त्यांची हाणामारी सुरू असताना जे झालं त्याचा व्हिडिओ नेटकऱ्यांनी व्हायरल केलाय. दोन परिवारांच्या मारहाणीत तिसऱ्या व्यक्तीचं नुकसान झालं, त्याचं छप्परच पडलंय. भिवंडी शहरातील दिवाणशाह परिसरातील देऊनगर इथे किरकोळ वादातून दोन कुटुंबामध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्या हाणामारीत अख्खं कुटुंब पत्र्याच्या छतावर आलं. त्यावेळी हे छत तुटून सर्वजण खाली घरात कोसळले. मोबाईलवर झालेल्या शिवीगाळीच्या वादातून हा संघर्ष झाला होता. त्यामुळं तिसऱ्या व्यक्तीचं मोठंच नुकसान झालंय. मोईनुद्दीन नसरुद्दीन शेख आणि नसरुद्दीन इमामुद्दीन शेख या कुटुंबामध्ये मोबाईलवर सुरू झालेला वाद शिवीगाळीपर्यंत गेला. त्यानंतर वाद अधिकच तीव्र होत गेला. दोन्ही कुटुंबातील सदस्य इमारतीवरून शेजारील घराच्या पत्र्याच्या छतावर चढले. यावेळी जोरदार हाणामारी सुरू झाली. या झटापटीत आठ ते दहा महिला आणि पुरुष सहभागी होते. वाद उफाळल्यानंतर पत्र्याचं छत अचानक कोसळलं, ज्यामुळे अख्खं कुटुंब खालील घरात पडलं. सुदैवानं या घटनेत कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. मात्र घरमालकाच्या घराचं आर्थिक नुकसान झालं. त्यानंतर दोन्ही कुटुंबांना मिळून त्या तिसऱ्या व्यक्तीचं नुकसान भरून दिल्याचं सांगितलं जातंय.